सगळ्यात डेंजर आहे हा, तरी लहान आहे म्हणून जास्त आवाज नाही केला, नाही कुकरा सिट्टी काय आवाज आणि त्याच्याहून जोरात आवाज करते हा साप. तुम्ही म्हणता फोडायचं नाही, दोन लाख रुपये दवाखान्यात असेल, शंभर दोनशे सिमेंटाला लावू शकत नाही का तुम्ही?
ठीक.
साप कुठे? हे इथे एक
या लाकडा खाली पलीकडून
तिकून दिसते का? नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण परत एकदा खंडाळा गावामध्ये आलो आहे. इथे बघू शकता त्यांना एक साप दिसला होता, russell vipar. कोणी या सापाला अजगर समजून पकडण्याची चूक करू नका, विषारी साप सेकंदात चावतो हा. आणि आपली हीच चूक होते की अजगर समजून या सापाला आपण पकडण्याची गलती करतो. विषारी साप, इंग्लिश नाव russell vipar, ग्रामीण भागात परोड आग्या परोड नावाने ओळखले जाते, पण हा खूप ॲग्रेसिव्ह साप आहे. हात ना अडचण, अशा अडचणीमध्ये उंदराची शक्यता असते, उंदीर वगैरे. ओ वाजवू नका, ओ भैया राहू द्या. अशा अडचणीमध्ये हात टाकताना काळजी घ्यायची. बघू शकता इथे एक विषारी साप बसलेला आहे. जाऊ द्या जाऊ द्या, तिकडून लक्ष द्या फक्त, मारू बिरू नका.
म्हणते तर ढपू चालला. हॅलो हॅलो, हा आई
कुणीकडं
खंडाळ्याला येले खंडाळ्याला. ए बंटीचा पाय नको दिसत, तू खाली उतर पहिले.
लक्ष द्या, मारू बिरू नका.
हो ए तू खाली उतर पहिले, हे लाकूड काढ, हे लाकूड काढ.
तिकून पण जा नाही का हम्म, तिकून तोंड आहे त्याचं.
तिकून तू प्रथम आहे
दादा बाजूला व्हा तुम्ही तिकून.
पलीकडून आहे ना. तर बघू शकता मित्रांनो, या नळ्यामध्ये जाऊन बसलेलं आहे सब. बंटीदा इथं क्रॉस नळ आहे रे यार, इथं क्रॉस नळ आहे. हे इथं इथं इथं
हो हो, आलता आलता आलता.
आलता ना ते, त्याला जागा नाही पुढं.
दाखवा तिकून जाता का?
मी आणला त्याला बाहेर आणलं ना मस्त. तिकडून जायचं कामात आहे म्हणते. हा तसं तसं उकर हे हे
त्या आवाज चालू झाला त्याचा. घुसकेली बाहेर येऊ दे ना. आवाज आला ते चूट चूट करता ना ते.
हम्म.
सोपं आहे का साधा सापाचं काम?
आम्ही साप ना.
मागवा दादा, भरणी द्या इकडं. बस राहू द्या.
काय तू मागं होऊन जाय.
हा.
थांब एक मिनिट.
थांबा थांबा, करू नका, थांबा. दादा शांत बसा, सापे माझ्या हातात, तुम्हाला नाही चावणार तो.
इथंच घे, इथंच घे.
हालू नका, शांत बसा.
हम्म. ठीक आहे, ठीक आहे.
अरे मुकाट्यातून बसा.
ओम्या बंटे अलीकडे घेतो का? बंटे एक मिनिट, त्याला घे साईडला तू. थांब रे ओम्या.
रट्टा द्यासाठी बोलवलं आम्हाला? हा का पैसे द्यायला लागले का? लाख दोन लाख रुपये द्यायला लागले? पण आम्ही पकडायला आलो ना.
ओ गमा घे बंटे, थोडं मागे घे.
मारायचं असलं तर मारून टाकायचं, बोलवायचं नाही आम्हाला.
वाजा चालू, व्हिडिओ चालू आहे.
घरात निघला की बरोबर समजते आपल्या.
येते का? तिथपर्यंत ते जागा पण
अं, सुपडी वगैरे आहे का?
सुपडी द्या नाही एखादी असेल तर.
बोल.
दिसायला बघू शकता अजगरावानी, पण अजगर समजू नका. आणि चावल्यानंतर माणूस फक्त सुजत नाही तर सडू सडू मरते. गँगरिंग नावाची बिमारी होती. आता तुम्ही मारायला जरी गेले या सापाला तर पापाला लावत नाही तर आपल्या हाताला चावू शकते, तो पायाला चावू शकते. <coughs> सगळ्यात डेंजर आहे हा, तरी लहान आहे म्हणून जास्त आवाज नाही गेला, नाही कुकरा सिट्टी काय आवाज आणि त्याच्याहून जोरात आवाज करते हा साप. तुम्ही म्हणता फोडायचं नाही, दोन लाख रुपये दवाखान्यात लावसान, शंभर दोनशे रुपये सिमेंटाला लावू शकत नाही का तुम्ही?
नाही रे, काका बोलले ते.
अरे ना थैली घेऊन जा सिमेंटची, काय अडचण नाही.
काय नाही, दगड काढला. दाबाला नाही एखादी ह्या ना पक्ष वाढायला नाही एखादी मेन आपली अगरबत्ती आणा, तेच तर ना अगरबत्ती.
सुधीर मोरे यांच्या इथं खंडाळा गावात हा आपण विषारी saap rescue केलाय. काका मारायचा असला ना साप तर बिंदास मारा, आम्हाला बोलवू नका, आम्ही परत येत- येणार पण नाही तुमच्या गावात मारायचा असला साप तर.
त्याचं काय करायला लागतं?
ठीक आहे, लवकरच या सापाला आपण याच्या सानिध्यात सोडून देऊया.
बथाना मैदान पडत नाही.
विषारी साप घोणस, कोणी अजगर म्हणून चुकी करू नका. साप आपल्याला स्वतःहून काहीच करत नाही. जर सापाच्या अंगावर जर पाय पडला त्यावेळेस साप चावते, किंवा आपण अडीअडचणी हात टाकायला लागलो आणि तिथं जर साप बसेल तर त्याच्या संरक्षणासाठी चावते, विनाकारण चावत नाही. समोर किती साप असू दे आपल्याला काहीच करत नाही, आपणच काड्या घेऊन मारायला जातो. तर साप मारू नका, वाचवा. आज जर साप नाही राहिला ना, जेवढा उंदराच त्रास नाही व्हायला लागला ना, दुप्पटनं त्रास होईल साप जर नाही राहिला तर. कारण की एकमेव साप असा आहे की उंदराला बिळात जाऊन खाते. उंदरं कसे मारसान हा विचार करा. ठीक आहे मित्रांनो.